D.Ed.मध्ये सुद्धा द्वितीय क्रमांक प्राप्त केला. जेव्हा मी माझी डिग्री पूर्ण झाली व मी चांगले यशही संपादन केले, ही बातमी सरांना सांगितले, तेव्हा सरांनी मला त्यांच्या खिशातील एक पेन दिला, सप्रेम भेट म्हणून दिला. मी ठरवले, मी जेव्हाही कुठेही नोकरी करणार, सरांच्या या पेनाने स्वाक्षरी करणार. 2023मध्ये मी माझी पहिली नोकरी एका खाजगी संस्थेत शिक्षिका म्हणून करण्यास सुरुवात केली. तेव्हा मी माझी पहिली स्वाक्षरी सरांनी दिलेल्या पेनानेच केली. मी आज एका खाजगी संस्थेत शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. मी एक गृहिणीसुद्धा आहे. माझा विवाह झालेला आहे. मला एक छानशी मुलगी आहे. पुढील यशाकरिता माझी वाटचाल सुरू आहे. माझ्या या यशाचे सर्व श्रेय मी माझ्या आई वडील व शिक्षकांना देणार. खरंच जर ते नसतात व योग्य वेळी त्यांचं मार्गदर्शन मिळाला नसता तर आज मी इथपर्यंत नसती. मी त्यांची खूप खूप आभारी आहे. सरांचा आशीर्वाद व मार्गदर्शन असाच आम्हाला.